केळी मालवाहतूक वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार महिलेचा जागीच मृत्यू झाला. परंतु पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत संतप्त नातेवाईकांनी नागद ते बनोटी रस्ता ठप्प केला. तसेच शुक्रवारी आठवडे बाजाराच्या दिवशी बाजारपेठ बंद करण्यास भाग पडले. यामुळे नागद येथे मोठा गोंधळ उडाला होता. कन्नड तालुक्यातील नागद ते बानोटी रस्त्यावर केळीने भरलेल्या आयशर वाहनाने क्रमांक MH 20 EG 6640 वाहनाने दुचाकीला क्रमांक MH 20 DH 6842 या दुचाकीस धडक दिली. यात नीलाबाई गणेश राठोड, वय 35, राहणार रामपुरा तांडा, हिचा जागीच मृत्यू झाला. नागद येथील पोळा सणाच्या पार्श्वभूमीवर आठवडे बाजार असतानाही येथील चौकीवर एकही पोलीस कर्मचारी हजर नव्हता. त्यामुळे मृतदेह अपघातस्थळी सुमारे 3 तास पडून होता. त्यामुळे संतप्त नातेवाईकांनी नागद बस थांब्याजवळील सायगव्हाण रोडवर भरलेला आठवडे बाजार तसेच दुकाने बंद करून टाकले. अनेक आठवडे बाजारातील व्यापाऱ्यांचे सामान फेकून दिले. नातेवाईक लाठ्याकाठ्या घेऊन ते बाजारात आल्याने ग्राहक व विक्रेते घाबरून गेले. यामुळे मोठी धावपळ उडाली. त्यानंतर आमदार उदयसिंग राजपूत यांच्या बंगल्यावर व पेट्रोल पंपावर संतप्त नातेवाईक, समाज बांधव मोठ्या संख्येने चालून गेले. आमदारांवर सुद्धा रोष दाखवला. वेळीच कन्नड ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक कर्मचारी वेळेवर आल्याने त्यांनी संतप्त नातेवाईक तसेच समाज बांधवांना शांत करून अपघातातील दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले व मोठा पोलीस बंदोबस्त मागवला. नागदला प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलीस ताफा आला होता. शवविच्छेदन डॉक्टर सोयाब खान यांनी करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरील महिलेवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दीपक गडरी, CNI Maharashtra channel, उपसंपादक, जळगाव.
आमची बंजारा समाजाची आमची बहीणवरती अन्याय झालेला आहे. जर आमची बहीणला जर न्याय नाही भेटला, अरे आमदार, हा आमदाराचा पेट्रोल पंप बंद करण्यासाठी आमचे पोरं आले तर पोलीस प्रशासन 5 मिनिटात इथं दोन दोन गाड्या घेऊन येतात आणि आमची लाडकी बहीण 3 घंटा रस्त्यावरती पडली होती, तरी सुद्धा त्याला कोणी उचलायला आला नाही आणि पोलीस प्रशासन आला नाही. या पोलीस प्रशासनाला आणि या आत्ताच्या महाराष्ट्राच्या सरकाराला आणि या आपले ठाकरे गटाचे या आपले आमदार हे उदयसिंग राजपूत यांना चेतावणी आहे, जर आमच्या बंजारा समाजाची लाडकी बहीणला जर न्याय नाही भेटला तर तुम्हाला बंजारा समाजात कोणत्याही तांड्यामध्ये एंट्री करू देणार नाही, प्रवेश होणार नाही.